नमस्कार. स्वतःच्याच बहिणीच्या नवऱ्याला म्हणजे सचिनला साक्षीबरोबर गुलुगुलू बोलताना अर्जुनने पाहिलेलं असतं आणि अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. अर्जुन स्वतःशी बोलत असतो, अरे वा, म्हणजे हा सचिन या साक्षीच्या नादी लागलाय तर, आणि तो माझ्या बहिणीला फसवतोय. मला तर याचा पर्दाफाश केलाच पाहिजे. आणि अशातच आता संपूर्ण पुराव्यानिशी सचिनला तोंडघशी पाडायचं हे आता अर्जुनने ठरवलेलं असतं. त्यासाठी अर्जुन त्याच्या पद्धतीने इकडून तिकडून पुरावा शोधण्याचा प्रयत्न करत असतो. पण सचिनही आता साक्षीला बोलत असतो, साक्षी, आपण ज्याप्रमाणे आता भेटतोय ना ते फार काळ भेटू शकत नाही या. त्यावर साक्षी म्हणत असते, सचिन, हे काय बोलतोयस तू? त्यावर सचिन म्हणत असतो, अगं मला आता परदेशात जावं लागणार आहे. मी फक्त काहीच दिवसांसाठी इथे आलोय, माहिती आहे ना तुला? त्यावर साक्षी म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, काहीच दिवसांसाठी आला असशील तू, पण तुला भेटण्यासाठी मी परदेशात येऊ शकते ना? I think मी सुद्धा आता परदेशातच सेटल होण्याचा विचार करते. हे वाक्य ऐकल्यावर आता सचिन म्हणत असतो, काय खरंच? त्यावर साक्षी म्हणत असते, हो, मलाही आता तू ज्या ठिकाणी असशील त्या ठिकाणी सेटल व्हायला आवडेल. त्यावर सचिन म्हणत असतो, अगं असं असेल ना तर एकच नंबर. आता हे सगळं बोलणं अर्जुनने ऐकलेलं असतं आणि अर्जुन स्वतःशी बोलत असतो, अरे वा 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 वा, काय दोघांचे डोके आहेत. आणि अशातच आपण पाहतोय अर्जुनला आता साक्षीने पाहिलेलं असतं आणि साक्षी स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, हा वकील तर आमच्या मागावर आहे. याने आमच्या दोघांचं बोलणं ऐकलं असेल किंवा आम्हा दोघांना एकत्र पाहिलं असेल तर निश्चितच हा त्याचं डोकं वेगळ्याच पद्धतीने चालवणार आणि आमच्या दोघांचा पर्दाफाश करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. आता तर मला सावध राहावं लागेल असं आता थेट साक्षीला वाटत असतं. आणि अशातच साक्षी म्हणत असते, सचिन, तुला काय वाटतं, तुझा तो साला अर्जुन तुझ्या मागावर तर नसेल ना? त्यावर सचिन म्हणत असतो, अगं साक्षी, तो फक्त त्याच्या नावाला वकील आहे, बुद्धीने वकील नाही आहे तो, बुद्धीने तर बुद्धूच आहे तो, अजूनही लहान आहे तो. त्यावर साक्षी म्हणत असते, नको हा नको, त्याला इतकं लहान आणि बुद्धिहीन समजू नकोस, तो अक्षरशः हुशार आहे.
त्यावर सचिन म्हणत असतो, अगं नको टेन्शन घेऊ त्याचं. का का विषय काढलास तू त्याचा इथे अचानक? त्यावर साक्षी म्हणत असते, तो आपल्या दोघांना फॉलो करतोय असं वाटतंय मला. त्यावर सचिन घाबरतो. सचिन म्हणत असतो, काय? त्यावर साक्षी म्हणत असते, हो, आत्ता तो आपल्या मागावर होता. हे वाक्य ऐकल्यावर सचिन म्हणत असतो, अगं वाटच लागली ना आपल्या दोघांची मग. त्यावर साक्षी म्हणत असते, नको काळजी करू तू, मी आताच्या आता काहीतरी करते. आणि अशातच आता एके ठिकाणी लपून बसलेल्या अर्जुनच्या डोक्यात मागून जाऊन साक्षीने दांडका घातलेला असतो. त्या दांडक्यामुळे आता अर्जुन रक्तबंबाळ होतो आणि तिथूनच आता घाबरून साक्षीने पळ काढलेला असतो. साक्षी थेट पळत सुटत आपल्या बापाच्या घरी जाते. पण हा जो सचिन असतो तो पूर्णच भेदारतो. तो स्वतः बोलत असतो, बाप रे बाप, साक्षीने नको तो घोटाळा करून ठेवलाय. मला आता या अर्जुनला वाचवायला सुद्धा जाता येणार नाही आणि नाही गेलो तरी माझ्यावर सगळी पंचायत. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळानंतर शेवटी अर्जुनला घरी आणण्यात येतं. पूर्णाजीने अर्जुनला पाहिल्यावर तिने आता हंबरडा फोडलेला असतो. सायली, कल्पना ही खूपच आता रडवलेल्या अवस्थेत झालेल्या असतात. त्याच वेळेला आपण पाहतोय अचानकपणे आता अर्जुनवर वार करणाऱ्या साक्षीच्या चैतन्याने सटासट कानाखाली खेचलेल्या असतात. अचानक कानाखाली पडतानाच तिथे आलेला सचिन म्हणत असतो, काय ग हे साक्षी, हा आहे कोण जो तुला थोबडवतोय? त्यावर साक्षी म्हणत असते, अरे हा तो त्या वकिलाचा मित्र आहे चैतन्य. त्यावर मात्र आता जो सचिन असतो तो म्हणत असतो, अच्छा म्हणजे हा आहे का तो चैतन्य? काय रे, स्वतःला काय समजतोस तू? त्या तुझ्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न करतोस तू? तुला माहिती नाही आहे का त्याची काय अवस्था झाली आहे ती? तुझी ही ती अवस्था करायला आम्हाला फारसा वेळ लागणार नाही. त्यावर चैतन्य म्हणत असतो, एकच पंच देईन, चांगले दोघं एका लाईनीत उभा राहा. त्यावर आता साक्षी म्हणत असते, चैतन्य मला एक सांग, तू त्या अर्जुनबरोबर आत्ता इतके वर्ष काम करतोयस, काय मिळालं त्याला तुला? साधं कुत्रंही विचारणार नाही अशी अवस्था तुझी त्याने करून ठेवली आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, तो माझा मित्र आहे, माझ्या मित्रासाठी मी काही करीन. त्यावर लगेचच आता साक्षीला शेवटी असं बोलावं लागतं, लक्षात ठेव, या जगात फक्त पैसा मोठा, त्याशिवाय इतर काही नाही. आणि अशातच आता सगळं काही क्लिअर होत असताना शेवटी अर्जुनने घरात आलेल्या चैतन्याला म्हटलेलं असतं, चैतन्य, या सगळ्यामागे त्या साक्षीचा हात आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, नको काळजी करूस, थोबडवलंय मी तिला. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्जुन म्हणत असतो, त्या साक्षीबरोबर तो नालायक सचिनसुद्धा आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, हो माहिती आहे मला, त्यालाही थोबडवलंय मी. आणि अशातच अस्मिता म्हणत असते, चैतन्य कोण सचिन, कोणाला मारलेस तू? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, अस्मिताई, तुझ्याच नालायक नवऱ्याला. हे वाक्य ऐकल्यावर अस्मिता म्हणत असते, अर्जुन तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला नालायक म्हणायची? त्यावर अर्जुन म्हणत असतो, अस्मिताई काहीतरी कारण असेल ना, त्याशिवाय मी तुझ्या त्या नालायक नवऱ्याला नालायक म्हणेन का? अर्जुनला असं बोलताना पाहून कल्पना म्हणत असते, अर्जुन असा तू कधीच नव्हतास, असं का वागतोयस तू? त्यावर चैतन्य म्हणत असतो, मावशी काय सांगू तुला, अगं अस्मिताईचा नवरा ज्याला आम्ही प्रेमाने जिजू जिजू करायचो तो तर त्या साक्षीच्या प्रेमात वेडा आहे. हे वाक्य ऐकल्यावर अस्मिता म्हणत असते, हे काय ऐकते मी? त्यावर तिथे आलेला हा जो अस्मिता नवरा सचिन असतो तो म्हणत असतो, डार्लिंग असं काहीच नाही आहे, या दोघांना ना वेड लागलंय, उगाचच काही बोलून माझ्याविरुद्ध कोणता तरी खेळ खेळतायत. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे की साक्षी काही वेळासाठी वाचली आहे, पण जेव्हा अस्मिता दांडका घेऊन साक्षीच्या मागे लागेल त्यावेळेला साक्षीचा तर धुमाकूळ होईल, तिला इकडून तिकडून पळावं लागेल. आणि अशातच आता सगळं काही होत असताना शेवटी काही गोष्टी राहून जातात, त्या होऊ नये यासाठी चैतन्याने आता बाजारात पुन्हा एका वेगळ्या प्रकारचं वीग आणण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण हा वीग फारसा मॅच करेल असं चैतन्याला वाटत असतं. मित्रांनो, बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.